सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखीन कोण आहे
नाही, हा.
नाही आलेले, या राणादादा यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
सचिव सचिव हजर आहेत आपले गणेश पाटील साहेब.
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिवसुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत. त्या सचिव बांधवांचंही मनापासून कौतुक, आभार.
कोकण विभागाचे कोकण विभागाचे विभाग आयुक्त आहे.
सगळे अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात दुखल्यासारखं होतं आहे, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेलं आहे आत्तापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आत्ता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्यसाहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वाफडत आहेत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवनी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले आणि माझ्यावर ढकलिले चाबरे ते अभ्यासक. तिथं हा म्हणले आणि वाटण अर्ध्यात गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता का? त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल.
तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जी आर राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय घ्यायला केला आहे मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल, म्हणजे प्रस्तुत आपण करण्यात येईल. आता आम्ही फक्त कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात येईल.
हा ना, जी आर झाल्यावर ते शब्द बदलते ना पूर्ण, करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं की राज्यपालाच्या आदेशमध्ये घेऊन जायचं.
हो, आणि ते ते घेऊस तर तुमच्यामध्ये मी उठवतो काय विखे साहेब इथून, ते येऊस तर मी तुमच्यामध्ये उठवतो काय इथून, मी उठत नाही, मी तर जेलातलं अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅजेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं आहे का अभ्यासक? नंतर का नाही म्हणले ना थोबडच हानी. सातारा गॅजेटियर पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं आहे थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहेत. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणलेत ते आत्ता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणलेत, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरलाय, पण तरी बी त्यांच्या तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, हा साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. मी म्हणलं तुम्ही करून देतान का? आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. यायला बाकी झाला काय? ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे का? मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की नाही, इतक्या लोक सांगा नाहीत मला थोपड हाणते लोक.
म्हटले ना, नाव कुठनं म्हणणार आहे?
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता, जरा डोकं लावाय शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तत्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतलेत विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेर मागे किंवा महिना
आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला.
ऑगस्ट संपला जवळजवळ.
आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय, म्हणजे जे आर काढलाय. जे आर म्हणून ना विखे साहेब याला,
बिहारमध्ये येईल, बिहारमध्ये येईल.
हा जे आर आहे हो, जे आर लेखी फिकी नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल सह्या घेतल्यात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल सह्या मंत्री कवाच करीत नाही लफडं कुताव म्हणून. हाव ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य आहे म्हणलं की लगेच जी आर काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे? मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आत्ता बोलता बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असता. त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे, ते पटलं. बोगडर पोरडं कसं कमाव, मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसता हे व्हायना द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलंच आहे. उदयराव सामंत ही झाली एम I D C ते देऊ शकतो आपण पात्रतेनुसार आवश्यक.
हा एम I D सीला त्या शासकीय अधिकारी
महावितरणातही करता येईल.
हा महावितरणमध्ये करा. परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा उदय सामंत साहेब हातात एक करा. उदय साहेब साहेब कथा कथा सह्यान काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. हा ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात. माऊलीला राजेसाहेब नाही जात आहेत एसटीने इकडे तिकडे. एक ते कंपाळाला कोण असतं, लोकांच्या नजरा विचित्र असतं. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीनं घरी जायचं आणि आम्ही हाल बघतो, ते लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुऱ्या आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड, आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकाला कळन तरी मग ही नोंद निघाली का नाही, लोकाला मिळत लागा अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी कुठे आहेत, ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत, आज तारीख किती आहे? दोन. तुम्ही आत्ता इथून गेले नाही का आदेश काढा. आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटी वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्यात. पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतोय. याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी आहे. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास सहन होतो, मानसिक त्रास होतो. म्हणून आम्ही आता उपसमितीने असं ठरवलं आहे की आता त्या समितीला एक क्वाशी ज्युडिशियल पॉवर दिले आहे, न्यायिक अधिकार दिलेले आहे. तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या, की दलित प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले आहेत ते ताबडतोब निकाली काढावेत. म्हणजे त्या जात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही, ते लोकांची हेळसांड होणार नाही, अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेला आहे.
आमचं तळतळीनं म्हणणं आहे, एक पोरग गरिबाचं एम बी बी एसला राजेसाहेब लागलं, आठ महिने झालं व्हॅलिडिटी टाकलेलं, त्यांनी ॲडमिशन घेतलं गुवाहाटीला, म्हणजे नंबर लागला. बाप नाही आहे, आई होती. रडत रडत अंतरवालीला आले. त्यांनी सांगितलं रुपया नाही, पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला, व्हॅलिडिटी द्यायनात.
अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता. ते जवळ वावर घर पण नाही विकायला, कुठून द्यायचं? संजय शिरसाट साहेबांनी फोन केला, आत्ता व्हॅलिडिटी दी, काही अडचण असेल तर मला सांग. अडचण नाही म्हणे साहेब, फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्याचं वाटोळं झालं, कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ॲडमिशन रद्द झालं. ही सत्य परिस्थिती. म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी, आत्तापर्यंतच्या ज्या व्हॅलिडिटी टाकल्या त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं.
यापूर्वी जिल्हा स्तरावर ज्या जात पडताळणी समितीकडे मनुष्यबळ नव्हतं. आता मागच्या एक महिन्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सगळ्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये ॲडिशनल कलेक्टरांचे अधिकारी आपण तिथं अध्यक्ष करून टाकले. म्हणजे पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आहे आपण, आणि त्यामुळे आता त्याला गती येईल. आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धती सूचना देण्यात येतील असं मी म्हटलं तुम्हाला. आता पूर्वी तसं नव्हतं, मग काही महिन्या काही वर्षांमध्ये ते राहून गेलं होतं, आता ती कार्यवाही झालेली आहे.
याच्याबरोबर वंशावळ समिती गठीत नाही आहे, ती गठीत करा. हा, आणि शिंदे समितीला ऑफिस पण द्या, त्याला ऑफिस पण नाही, काम नाही करतायत.
नाही,
तालुका स्तराच्या दिली कधी?
हो आदेश काय तुम्हाला तोच यार
आत्ता का? हा, आत्ता दिली असं, कारण ते लय हाल होते ते. वंशावळ समिती
तहसीलदार अध्यक्ष
चांगलं आहे, चांगलं आहे तालुका स्तरावरती.
नायब तहसील नायब तहसील नायब तहसीलदार
आणि विखे साहेब, विखे साहेब आपण शिंदे समितीला ऑफिस एक, वंशावळ समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे.
नायब तहसीलदार अध्यक्षखाली समिती काय आहे वंशवळ, त्याला जून सव्वीस पर्यंत मुदत दिली आपण.
चांगलं झालं, चांगलं झालं. आणि शिंदे समितीला कायम नोंदी शोधायच्या सांगा, तिला बंद ठेवू नका.
ते आम्ही ऑलरेडी प्रक्रिया सुरू आहे.
हा, ती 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 सुरू ठेवा. काय होतं?
डिसेंबर डिसेंबर डिसेंबर
हा, आणि विखे साहेब हे मुद्दे लय महत्वाचे आहेत बरं का. बैठक होऊन गेली, लेकरं गरिबाच्या लांबून मुंबईपर्यंत येतात, हे काय मजा करायला नाही आले, वेदना घेऊन आलेले आहेत. त्याच्यासाठी मोडी लिपी, फारसी आणि उर्दू याचे अभ्यासक खूप कमी आहे शासनाकडं, ते मात्र घ्या. तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा, आमच्याकडं जवळपास अडीचशे ते तीनशे आहेत, आम्ही तयार केले, आम्ही देतो.
म्हणजे मोडी लिपी किंवा जी उर्दू लिपी जी आहे ना, ते जाणारे लोक आपण द्या, आपण त्यांना मानधन शासन देईल, त्यांना आपण घेऊ ताबडतोब मानधनावर घेऊ, म्हणजे मग कार्यवाही करता येईल आपल्याला. ती आमची जबाबदारी मानधन देण्याची.
मानधन नको आम्हाला, फुकट करतो आम्ही, फक्त घ्या तुम्ही आम्हाला.
आमचं आमचं फेसकोट पडलं इथं, तुम्हाला काय सांगावं ह्या नोंदीसाठी आणि त्यासाठी आणि पैशाचं काय करायचंय. आमच्याकडं एक धाराशिवला असा आहे वकील, रितापुरे नाव आहे, त्यांनी शंभर मोडी लिपी तयार केलेत आणि कुंकडं खर्चेला पैसे देत होते, सापडे म्हणतोय जाऊ पदरून. तुमच्या पैसे काय घ्यावा, तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा, हे मोडी लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्यात जाय आणि नोंदी शोधेव, एवढाच अधिकार द्या, पैसे नको. पैशाने फेसकूट पडलं आमचं, तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं वावर विकू राहिलं गुंठाभर, तुम्हाला काय करायचं, नाही सापडून दिलं मग बोल. हा, फक्त मोडी लिपी घ्या ना, अधिकार द्या त्याला. आता मुद्दे संपले, आता मेन राहिले मुद्दे. आपण त्यांना म्हणलो तो मराठा आणि कुणबी एक हे ह्यो जी आर काढा, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू, प्रक्रिया थोडी किचकट आहे, महिनाभरचा वेळ द्या. तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे, पण पण डोक्यात घे जायचं आणि पुढं चला जायचं. काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना घ्या, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचं आणखीन थोडंसं त्यांचा हातलंय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले दोन महिने म्हणा जरा, दोन महिने म्हणा, तर बरं दोन महिने जाऊ द्या. आता काय करता आता, एखाद बार हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असते. त्याच्यामुळं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण शिंदे समितीनं विखे साहेबाचं नाव सांगितलं आपल्याला, दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या, ठीक आहे देऊ. राहिली सगळ्या सोयरेच, त्याची छाननीच व्हायना आणखी, छाननी हा हरकती आलेल्या आहेत ना, त्याची छाननी व्हायना, त्याच्यासाठी किती दिवस मागितले?
आठ लाख हरकत वेळ लागेल त्याला स्क्रुटनी करायला जरा.
आठ लाख हरकती आल्या, त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा.
आठ लाख हरकत
आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. राहिलेत फक्त दोन मुद्दे. तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरावं सांगतो, मी हाय तोवर तुम्हाला डंक नाही, तुम्ही पोरं समजून घ्या. खातानं माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचं. तुम्ही थोडा घास जर खाल्ला तर पोट भरत चलन, थोडा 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 खाल्ला तर. तुम्ही एकदा जर वंजळभर खाल्ला तर नळड्यात गुंतण्याची दाट शक्यता असते.
छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं, पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळू तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याचा माघारी आले नाही. थोडंसं डोक्या डोक्याने चलू, हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटियरची ती अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायले, सगळ्यांचा जी आर काढून. विखे साहेब जी आर काढायलेत ना सगळ्याचा, सामंत साहेब हा सगळ्यांचा जी आर काढायले. आता लगेच आपण हा म्हणलं की म्हणले ना ते लगेच ना, नाही आम्ही गेल्यावर नाही, मग मी नसतो जात.
आपली मान्यता असल्याशिवाय करता येत नाही.
हा
आपली मान्यता मग राज्यपाल, आपल्या मान्यतेशिवाय राज्यपाल कुठे जात नाही.
हा माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देताना ना आम्हाला, घंटाभर. हा हा पण घंट हा
तुम्हाला लगेच गव्हर्नर साहेब ते काय
लयच पटापटा असतो, इतकं सोपं आहे की.
डिजिटल
मग आपण फेस पडेल मग पाच दिवस उपोषणाला बसून.
आता डिजिटल असल्यामुळे लगेच ऑनलाईन सही जाते सही होती, ते काही पटकन जावं लागेल ते.
आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राव. मग इतकं पटापटा होतं म्हणल्यावर मला पाच दिवस बसून मग परत तुम्हाला काय सांगावं आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली वा मुतायला बी. काय उंबले राव, मी एकटा सापडावं होतो मला सगळ्याला.
असं आहे, मी जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब, हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा त्याला तात्काळ होकार दिला. आपण ते मदतमास खिदमतमासच्या जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या आपण मागच्या काही महिन्यामध्ये. आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं, ते आता क्लास वन झालं आणि विनामूल्य केलं आपण जवळजवळ कमी कमी यायचे पंचवीस टक्के पन्नास टक्के लागत होतं, पाच टक्क्यावर काहीतरी केलं आपण चार टक्क्यावर. म्हणजे धाराशिव आहे, नांदेड आहे, मग बीड आहे, या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांचा त्याचा फार उपयोग झाला. म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ती सकारात्मक आहे. पण असं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडतायत त्याला आम्ही ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने त्या पोटतिडकीने आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे शासनाला. म्हणून तर आम्ही त्या चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आपल्याकडे आलेलो आहे.
फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा.
हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोरावं? तासभरात ते आपल्याला जे आर द्यायलेत. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तो आहे माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं रे, कुठून लय? तुला जे आर कळतो का? क्रमांक एक, हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आत्ता जी आर काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक. दोन, सातारा संस्थांची पण जी आर काढायले, फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा, मावळे आहेत ना यायला, मावळ्यांना भांडायचं कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं आपण तुम्हाला दा दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब आहे. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाल, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजेसाहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणतात. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय.